नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संकष्टीचा दिवस आणि आपण जातोय आता देवळात, ते पण आपल्या गावातल्या रामेश्वराच्या. तिथून आपण येणार आहोत आणि नंतर मग जाणार आहोत सावंतवाडीला. पण त्याआधी आपण आधी शर्ट चेंज करूया, कारण टी शर्टवरती जाणार नाही आहोत, शर्ट चेंज करणार आहोत आणि शर्ट चेंज करून जाणार आहोत. बोलेरो तर रेडी आहे, बोलेरो घेऊन जायचं आहे आपल्याला. आणि आपल्यासोबत आहेत अमिता काय आहेत, पप्पा आहेत, मी आहे. आता बघूया अजून कोण ॲड नाही. ॲना वाटत नाही येईल असा, कारण अजून ॲना उठला नाही. त्यानंतर आंघोळ करणार तो आणि येणार म्हणे सर लेट होणार. <clears throat> म्हटल्यानंतर ॲनाला काय नेणार नाही आहोत, त्याला राहू दे झोपूनच तसंच. तर आपणच जातोय तिघे जण आता देवळात फक्त. आपण येऊन अडकलोय आता गेटला. आपल्या घराच्या जस्ट वरतीच आपल्या रेल्वेचा गेट आहे, तिथे येऊन अडकलोय. आपल्या गावात जाताना लागतो, तुम्हाला माहिती असेल, गाववाले बघत असतील आपले. तर त्या गणपतीचा साचा दिसतोय मला समोर टेम्पोत. गाववाल्याने तुमच्या गावात कशी तयारी चालू आहे गणपतीची ती मला कमेंट करून नक्की सांगा. आली आली फायनली ट्रेन आली यार, नशीब. आता लवकरच आपण इकडनं जाऊ, पण 5-7 मिनटं घेणार आता गेट उघड. तर फायनली एकदाच येऊन पोचलो आपल्या मंदिराजवळ. तसं हे बरंच मोठं चाफ्याचं झाड वाटतंय, पण आपलं देऊळ बघा किती जुन्या कलाकृतीचं आहे, मस्तच. बाहेरून तर एकच नंबर दिसतंय. आणि या देवळाजवळचा परिसर बघा किती हिरवा गार आहे यार. आणि आमच्या रामेश्वराच्या देवळाच्या बाजूला छोटंसं रवळनाथाचं मंदिर पण आहे, हे आहे ते. तर चला आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊया. पप्पा ऑलरेडी दिवा लावतात वाटतं. दव पडल्यासारखं. आणि आता पप्पा आणि मी तेच बोलत होतो की दव पडल्यासारखा पाऊस पडतोय, पूर्ण सगळं हिरवं हिरवंगार ग्राउंड आणि दव पडल्यासारखा पाऊस पडतोय. जबरदस्त यार, व्ह्यूज एकदम किलर आहेत, एकच नंबर. आणि आमच्या देवळाच्या बाजूला ही छोटी छोटी 5-6 देवळी आहेत. आम्हाला याला काय म्हणतात ते माहिती नाही, पण आमच्यात तरी देवळीच म्हणतात, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं छोटी छोटी आहेत. आणि मेन आपलं रामेश्वर देवळाची आतनं कलाकृती बघा यार, कलर काम वगैरे एकच नंबर आहे. वरती कौलं वगैरे आहेत म्हणून लुक पण जबरदस्त आहे. चला पप्पा आले, निघूया आता आपण. आणि वाटेत परतताना लागते आपल्या गावची ग्रामपंचायत. नवीनच बांधकाम झालंय, ग्रामपंचायत तेरसे बांबार्डे ते बघा. देवळात आलो ते सरळ आपल्या हॉटेलवरती आलो, कारण मिक्सर घ्यायचे होते गाडीत टाकायला, कारण ते नेऊन द्यायचे रिपेअरला. आम्ही त्याका टाकतायत तेव्हा पिशवीतनं. आणि आता ड्रायव्हर चेंज होणार आहे, तुमचा भाऊ चालवणार गाडी. येऊन पोचलोय कुडाळात आणि जेवणासाठी हॉटेल शोधतोय, कारण भूक तर मला जोरदार लागली आहे. चाललोय आता तिकडे नाबरवाडीतल्या हॉटेलमध्ये. ते हॉटेल काय बंदच होतं, त्यामुळे आता आपण आलोय गवळदेवरच्या लक्ष्मी हॉटेलमध्ये. आणि जेवण ऑर्डर केलं आहे, प्रॉन्स सांगितलेत आणि मच्छी थाळी सांगितलेत. आणि वॉल पेंटिंग बघा यार, काय जबरदस्त काढलं आहे ते. असंच मला पण आपल्या हॉटेलमध्ये काढायचं आहे. बाप्पाचं चित्र तर एक नंबर काढलं आहे, असंच नाही थोडंफार वेगळं. बघूया आता किती रुपये काढले ते विचारूया त्यांना.
बघ कोण कोण इलय बघ. चल चल जाऊया, चल.
ए बाबू, तोंडार नाही अभ्यासालाच बसवी ना आता मी, नाही तर तोंडार नाही मारायचं.
सोनू, नाही मारायचं, ये.
आईयाला मी मारतो, तू इकडे इकडे.
ये बाबू, ये ये, चल मी चाललो खाली, ये ये, चल त्याला सोड, ये ये.
आईयाला मारायचं आहे ना, ते मी मारतो.
ये. मोदक बनवायचं काम सुरू झालेलं आहे आणि या दोन दोन बहिणी एकदम मोदक बनवतात. यातली ही आपली आई, ही आपली मावशी आई, मावशी आजी, हा मावशी आजी. ही बघा, दोघे बहिणी सेम दिसतात की नाही कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, दोघे सेम दिसतात की नाही ते. म्हणून रेडी केलाय मावशीने आणि हा बघा कसा केलाय तो एकदम. आता तळल्यानंतर कळणार कसा केलाय तो, पण टेस्टला तर जबरदस्त होणार असं वाटतंय, बघूया.
सांगते इकडे.
आणि मोदकाचा पुरण, त्याच्यात काजू गर वगैरे मस्तपैकी घातलेत, मनुका घातलेत. आता पोरगा आमचा झोपून उठल्यामुळे लिपटून बसलाय आपल्याला. माकडाचा पोरगा आहे माझा, माकडाचा पोरगा होय ना तू? माकडाचा बाबू ना तू?
म्हणजे आता उद्या आता पूजा करूची असा, पण त्याला दाखवले ना कशा कसा करू, डेमो दाखवले.
माकडाचा बाबू आहे, माकडाचा बघ, माकडाचा बाबू आहे बघा, माकडाचा पोर बघा तुम्ही, माकडाचा पोर बघा. पापी देतो बघ, माकडाच्या पोर पापी देणार, दिली पापी दिली. ओके. <laughs> हे पिठाचं असं गोल करून घेतात, त्याच्यानंतर हे पुरण त्याच्यात भरतात आणि पुढे काय काय तळतात ना?
नंतर ते आवळून घेतो.
तळतात काय करतात?
उकडतो उकडतो उकडीच.
उकडीचे, हा, हे उकडीचे मोदक, तळलेले नाही. आणि याला म्हणतात शिरे काढणं. आता शिरे काढणं म्हणजे काय ते बघा.
हे बघ, असे शिरे काढतात आणि नंतर ते असे जवळ जवळ करून असे हे करतात, नंतर नंतर मोदक झालं तयार.
ओके, एकदम परफेक्ट मोदक झालाय बघा, दिसला जबरदस्त जबरदस्त टेस्टी टेस्टी मोदक भेटणार आहेत बाबू खायला. तू खाणार की नाही? खाणार? मी तर खाणार बाबा, मी चार चार मोदक खाणार आहे, टेस्टी टेस्टी वाले मोदक. तर भाई परत आलोय आपण. आता झोपलो, आल्या आल्याच मी पूर्णपणे थकलो. म्हणजे थकलो म्हणजे काय, मला खूप झोप येत होती, मग मी झोपलो सगळ्यात पहिला आणि आता उठलोय, फ्रेश वगैरे झालोय. आणि तुम्हाला आता आपल्या घरातले दाखवतो आणि प्रत्येकाचं इंट्रोडक्शन देतो, कोण कोण. तुम्हाला प्रत्येक जणांचा मला कमेंट असते, प्रत्येक माणसाची कमेंट असते.
प्रत्येक आपल्या सबस्क्रायबरची कमेंट असते की मला घरातले दाखवा, फॅमिली मेंबर दाखवा, त्यांची नावं सांगा आणि कोण कोण काय काय लागतात, रिलेशन सांगा. तर आता आपण तुम्हाला आपलं आपलं रिलेशन सांगतो, कोण आहेत ते सगळी. चला बाहेर जाऊन दाखवतो. सुरुवात करतो आईपासून. ही आहे आपली आई, म्हणजे माझी आजी लागते, पण आपण हिला आई म्हणतो आणि तुम्ही पण आजी म्हणू नका, आई म्हणा. आजी म्हटलं की तिला राग येतो भरपूर. तर सगळेजण विचारतात आई कुठे, आईला दाखव, आईला दाखव ब्लॉगमध्ये. तर आई दिसणार तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये. राहिली आती आपली आते. तर ही आहे आपली आते, जिला तुम्ही अभिषेक हॉटेलमध्ये बघू शकणार. आणि प्रत्येक वेळी ती हॉटेलवरच असते, फक्त संकष्टी दिवशी घरी असते. आता दुसरी राहिली मामी, नाही मामी पहिली. मामी इकडे या. ही पप्पांची, हा ही पप्पांची लहानगी मामी. दुसरी मोठी मामी आहे पण ती आज नाही आहे इकडे जागेवरती. ही पप्पांची लहानगी मामी जी मुंबईला असते पण आता सध्या गावी आली आहे. बऱ्याच महिन्यापासून गावी तिचं घर खाली असतं, आपल्या घराच्या बाजूलाच आहे खाली घर तिचं, तर तिथे राहते ती. नंबर शेवटी माझ्या मम्मीचा. ही आहे माझी मम्मी. तुम्ही बघता, तुम्ही म्हणतात ना प्रत्येक जण की मम्मीला ब्लॉगमध्ये दाखवत नाही, मम्मीला दाखवत नाही, तर आज पप्पा पण दिसले ब्लॉगमध्ये, मम्मी पण दिसली, आते पण दिसली आणि सगळी माणसं पण दिसली. आणि एक माणूस राहिला जो एकदम फॉरेन रिटर्न आहे. हाय रोशन, हाय कर रोशन. हा असतो रशियाला आणि हा माझा भाऊ आहे. तर तो आता असतो रशियाला, तर तिकडे MBBS करतोय रशियाला. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये सध्या त्याला फक्त 10 ते 12 दिवसच बघणार आहे, परत तो रशियाला जाणार आहे. आता त्याचं लास्ट इयर बाकी आहे त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही यानाला तर ओळखतच असणार, तो आता नाही आहे, आतमध्ये घरात आहे त्यामुळे. आणि हा एक, हा शेवटचा आमच्या सगळ्यात लहानगा किडा घरातला, soharsh. हा तर आपल्या ब्लॉगचा जीव आहे, तुम्हाला माहितीच असणार. सगळेजण सांगणार soharsh कुठे, soharsh कुठे. एक दिवस soharsh नाही दिसला की सगळे सांगणार soharsh का नाही दिसत आहे ब्लॉगमध्ये. तर आता आपण सगळे चाललोय देवळात, गणपतीच्या देवळात. रात्र झाली आहे, माहिती आहे मला, सकाळी जायचं असतं किंवा दिवसाचं जायचं असतं, पण आपल्या घरात असंच आहे. आपण चाललोय आता रात्रीचं, 7:45 वाजलेत बरोबर. आणि आपल्याला जायचंय का, कारण मोदक दाखवायचे आहेत गणपतीला. आणि ते पण आज का, कारण श्रावणातली पहिली संकष्टी आहे त्यामुळे आपण चाललोय स्विफ्ट घेऊन. पहिला हा येऊन बसला, मम्मी गाडीत बसली आहे ऑलरेडी, आत्या आणि तिकडनं येत आहेत. आता आपल्यासोबत फक्त रोशन नाही आहे आणि Ana नाही आहे, कारण रोशन म्हणाला की मी घरी थांबतो, घरी कोण नाही त्यामुळे. आणि Ana म्हणाला का मी आत्ताच उठलोय, परत फ्रेश होईपर्यंत वेळ जाणार.
रोशन का आणि Ana व्हेज वालो माझं.
तसं तर आता आपण आलो कुडाळात soharshला सोडायला, पण आपल्या घरातले असे आहेत ना की कुडाळात आलं की त्यांना कॉकटेल पाहिजे, म्हणून आता कॉकटेलची ऑर्डर दिली आहे पार्सल. बघूया आता किती वेळ लागतोय.
बाय.
सकाळी येतो न्यायला, इनोवा घेऊन येऊ?
इनवा घेऊन.
येतो, ठीक आहे. त्यांनी कॉकटेल पार्सल सोबत केवढा मोठा बॉक्स दिलाय बघा, 11 कॉकटेलला एवढा मोठा बॉक्स.
मी अशा डब्यांमध्ये कॉकटेल पार्सल बघितले, तुम्ही कधी बघितले तर सांगा. मी तर आजपर्यंत ग्लासमध्ये बघितलेले. हे बघा, आता तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवतो. नाही, नको नको, आता नाही खाणार, नको. आल्या आल्या सडन प्लॅनमध्ये चेंज. आता आम्ही आलो म्हटलं घरी येऊन जेवणार वगैरे, कॉकटेल वगैरे खाणार. तर यांनी सगळ्यांनी डिसाईड केलं की आता स्त्री पिक्चर बघायला जायचं, कारण रोशन जातोय आपला 7-8 तारीखला. तर त्यामुळे आता घरातले म्हणायला लागले की एक सेकंड, हां, तर त्यामुळे आता घरातले बघायला म्हणायला लागले की आता हा आहे तोपर्यंतच बघून येऊया सगळेजण, त्याला पण बघायचा होता. म्हणून म्हटलं ठीक आहे, तर बघून येऊया सगळेजण आता. आणि आता जातोय आपण 10च्या शोला. सगळेजण आता तयारी करूनच गेले ना, तर म्हणाले की त्याच कपड्यांवरती आपण जाऊया आता पिक्चरला. तर आता आपण इनोवा नेतोय, कारण एका स्विफ्टमध्ये तर आपली सगळी माणसं मावणार नाहीत, त्यामुळे आलो आता आपण थिएटरमध्ये. जास्त लांब नाही, आराध्य सिनेमाजमध्ये झारापमध्ये आलो आपण, जवळच आहे आपल्यापासून ना.
उद्या आणून देऊया. उद्या आणून देऊया.
माझा फोन बाहेर राहायचा.
हो.
हमने देखा अपनी आंख से। इधर। इधर।
घाबरलं नाही?
नाही घाबरा.
घाबरा नक्की? सरकोट आहे तुला.
काय हा?
ही उड्या मारते ही.
मानकुटा कापल्यान.
आ?
मानकुटाच कापल्यान त्याचा.
मान कुठं, मान कुठं तो कोणतो?
असा धरल्यान
नाही नाही, काय म्हणतात का मान कापू?
मान कापो.
आपल्याकडे असताना मान कापू. ओके, आते घाबरली.
उभो.
मग उड्या मारते.
सो फायनली आता आपण आलोय घरी पिक्चर वगैरे बघून. आता वाजलेत रात्रीचे 1. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आपला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.